प्रसंगी हातात शस्त्र घेऊ पण शक्तिपीठ होऊ देणार नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे. शक्तिपीठ महामार्ग आंदोलन मोडीत काढायचे षडयंत्र सरकारचं चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवारी रास्ता रोको आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र छत्रपती शिवाजी महाराज, शहीद भगतसिंगांचे वारसदार आहोत. गुन्हे दाखल करा, तुरुंगात टाका, प्रसंगी हातात शस्त्र घेऊ नक्षलवादी होऊ, मात्र रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही लढू आणि जिंकू असा विश्वास स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी व्यक्त केला आहे. आम्ही उद्ध्वस्त होताना आम्ही शांत राहावे, आम्ही ब्र शब्दही काढू नये, शासनाची भूमिका आहे. त्यामुळेच मंगळवारी अंकली या ठिकाणी करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात सहभागी झालेल्या खासदार विशाल पाटील यांच्यासह आमच्या भोळ्याभाबड्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र आम्ही मागे हटणार नाही. आमच्या घरादारावर नांगर फिरवून हा महामार्ग आम्ही होऊ देणार नाही. त्यासाठी गोळ्या झेलायची आमची तयारी आहे. गुन्हे कर घाला, तुरुंगात टाका, आम्ही कशालाही भीक घालणार नाही. जीवात जीव असेपर्यंत आम्ही लढू आणि जिंकू असा निर्धार खराडे यांनी व्यक्त केला आहे.
काळी माती म्हणजे आमची आई आहे, आमचं सर्वस्व आहे आणि आमचं सर्वस्व कवडीमोल किमतीनं सरकार आमच्याकडून हिसकावून घेऊ पाहत आहे. आमचं सर्वस्व पणाला जात असताना, आम्ही उद्ध्वस्त होत असताना आम्ही ब्र शब्द काढू नये, आम्ही रस्त्यावर येऊ नये, आम्ही आवाज उठवू नये, हीच सरकारची भावना आहे. <coughs> याच भावनेतनं सरकारनं रस्ता रोको आंदोलनानंतर आमच्या हजारो शेतकरी बांधवावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. स- हे आंदोलन दडपून टाकायचं, हे आंदोलन बेचिराख करायचं, अशाच पद्धतीची सरकारची भावना आहे. मात्र आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत, आम्ही शहीद भगतसिंगांचे वारसदार आहोत, आम्ही लढणारे आहोत, आम्ही रडणारे नाही. आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ही लढाई लढत राहणार आहोत. ही लढाई आम्ही लढूच पण जिंकूच अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या निमित्तानं व्यक्त करतोय. तुम्ही कितीही आमच्यावरती दडपशाही केली, कितीही आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न केला तर आम्ही लढू आणि जिंकू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.